रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
अतिवृष्टीने शेतकऱ्यावर आले संकट, शेतकऱ्यांच्या नुकसानीची पुढारी करतात स्टंट. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या लोकांना लगेच मदत मिळावी आणि अनावश्यक जाहिरातबाजी न करता काही लोक आणि संघटना आपल्या परीने सहकार्य आणि मदत करीत असून पुढारी मात्र अधिकाऱ्यांना विनाकारण धारेवर धरत असून स्टंटबाजी करीत अधिकाऱ्यावर दबाव आणत आहेत. आपत्ती व्यवस्थापन अधिकारी आणि तलाठी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकांची झालेलं नुकसान भरपाईसाठी पंचनामे करत आपले कर्तव्य व्यवस्थित बजावत असल्याची माहिती रोखठोक न्यूज मीडिया समोर आली आहे. सरकारने बाधित शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात डीबीटी पद्धतीने मदत जमा करण्याचे निर्देश दिले आहेत, जेणेकरून योग्य मदत जलद गतीने लाभार्थ्यांपर्यंत पोहोचेल. परंतु माळशिरस तालुक्यात वेगळे चित्र पाहायला मिळत आहे. पुढारी मात्र शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन जाहिरातबाजी करून सोशल मीडियावर धुमाकूळ घातला असून शेतकऱ्याने आपल्या व्यथा पुढाऱ्यांसमोर मांडल्या आहेत. त्या व्यथा व वेदना जाहिरातबाजीसाठी राजकीय पुढारी वापर करीत असल्याने शेतकरी आता हैराण झाला आहे. निसर्गाने कोप केला, त्यात राजकीय पुढाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केल्याचे फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर स्टंटबाजी व जाहिरातीसाठी करीत असल्याचे शेतकऱ्यांमध्ये बोलले जात आहे. आम्ही आमच्या व्यथा कुणाकडे मांडू? इथले राजकीय पुढारी पोस्टर.